फक्त चार हजार किलोमीटर चाललेली गाडी ही.
तुम्ही कुठं नाही पण या ऑल महाराष्ट्र तुम्हाला लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्सकडनं. बाकी मित्रांनो प्राईस सांगतोय फक्त साडेतीन लाख रुपये. नमस्कार मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी छोटा हत्तीचा स्टॉक आणलेला आहे. छोटा हत्ती S T, B S four, B S six, B S three गाड्यांचा स्टॉक राहणार आहे. त्यामुळे आजपर्यंत डिझेल पाहिजे, पेट्रोल पाहिजे, सी एन जी पाहिजे, सगळे बघू शकता स्टॉक कसा आहे मित्रांनो. पंधरा ते वीस गाड्याचा स्टॉक राहणार आहे आपल्या गणेश मोटर्समध्ये. त्यामुळं आपण तुम्ही जर नवीन असाल आपल्या अकाउंटला यूट्यूब चॅनलच्या तर सबस्क्राईब करून ठेवा असंच व्हिडिओ पाहण्यासाठी. गाडी एम एच वीस, तेरा, चौदा, पुणे, सगळे सव्वीस, नांदेड सगळ्या पासिंगमध्ये राहणार आहे. त्यामुळे नवीन असेल तर आपल्या अकाउंटला फॉलो करा मित्रांनो आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. मित्रांनो पहिली गाडी आपली इथे दोन हजार तेवीसची छोटा हत्ती सी एन जीमध्ये गाडी एम एच बाराच्या पासिंगमध्ये मित्रांनो पुण्यातला. गाडी दोन हजार तेवीसच्या एप्रिल महिन्यातली. गाडीचं रनिंग फक्त बारा हजार किलोमीटर आहे. सगळं ओरिजिनल आहे मित्रांनो. गाडीची कंडिशन बघा व्हिडिओमध्ये. गाडी एकदम कंडिशनमध्ये. तुम्हाला गाडी मला तुम्हाला कुठली लाईन लाईनला वापरायची मित्रांनो, तुमच्यासाठी गाडी एक नंबर आहे ही. पाच लाख अकरा हजार किंमत सांगतोय आपण. चार सव्वा चार लाखपर्यंत लोन करून देऊ. या पाच लाखामध्ये अजून कमी जास्त करून देऊ तुमच्यासाठी. गाडी पुण्याच्या आर टी ओमध्ये भेटून जातील तुम्हाला. बाकी तुम्हाला आतनं दाखवतो गाडीची कंडिशन. मित्रांनो आतनं बघू शकता कशी गाडी. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. गाडी जर तुम्हाला आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर संपर्क करा लवकर. आणि बाकी गाडी बघू शकता. बाकी दुसरी गाडी दोन हजार सतराची बी एस फोर आहे गाडी. गाडी एम एच वीसच्या पासिंगमध्ये औरंगाबादच्या. गाडी बघू शकता दोन हजार सतराची ऑक्टोबर महिन्यातली गाडी. गाडीच्या टायरची कंडिशन बघा मित्रांनो कशी. गाडी एकदम कंडिशनमध्ये दोन हजार सतरा ऑक्टोबर महिन्यातली. गाडीची तीन लाख चाळीस हजार किंमत सांगतोय, त्यात पण कमी जास्त करून देऊ तुम्हाला. ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्सकडनं. गाडीचं रनिंगसुद्धा एकदम कमीत कमी वापर आहे गाडीतला. गाडीचा मागणं हौदा दाखवतो तुम्हाला. हौद्याची कंडिशन बघा मित्रांनो कशी. गाडी एकदम कंडिशनमध्ये एम एच वीस पासिंगमध्ये संभाजीनगरच्या. दोन अडीचपर्यंत लोन करून देऊ ह्या गाडीवर मित्रांनो. तुम्हाला आवडली असेल तर पुणे हडपसर शेवाळवाडीला लवकर संपर्क करा. बाकी तुमचं बजेट कमी आणि हे गावाकडे तुम्हाला गाडी वापरायची तर दोन हजार पंधराची गाडी ही बी एस फोर गाडी एकदम कंडिशनमध्ये एम एच तेराच्या पासिंगमध्ये सोलापूरच्या गाडी मित्रांनो एकदम कमी रनिंगमध्ये भेटेल तुम्हाला. कमी बजेटमध्ये तुमचं असेल तर फक्त दोन लाख नव्याण्णव हजार रुपये द्यायचं आणि या गाडीचं मालक बनायचं. जर तुम्हाला लोन करून भेटेल, तुम्हाला लोन करायचं असेल तर ते पण करून भेटेल तुम्हाला. तुम्हाला आतनं दाखवतो.
आतनं बघा मित्रांनो कशी आहे गाडी. बाकी मागणं दाखवतो. मागणं बघू शकता मित्रांनो, प्लेट मारली आपण. गाडी एम एस तेरा सोलापूरच्या पासिंगमध्ये भेटून जातील तुम्हाला. गाडी जर मित्रांनो तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. श्री गणेश मोटर्स पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे. तुम्ही कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यातला व्हिडिओ बघत असाल तरी तुम्हाला घरी बसून लोन करून देऊ आपण. बाकी दुसरी गाडी बघू शकता मित्रांनो. तर दुसरी गाडी दोन हजार तेवीसची ऑक्टोबर महिन्यातली. गाडीची प्राईस साडेपाचपर्यंत सांगतोय, साडेचार लाखापर्यंत लोन करून देऊ या गाडीवर मित्रांनो तुम्हाला. तुम्ही गाडीची कंडिशन बघा कशी, बॉडी एकदम मजबूत ब बांधलेली, टायर बिर सगळे कंपनीचे आहेत. एम एस सव्वीसच्या पासिंगमध्ये नांदेडच्या. गाडी बघू शकता. तुम्हाला आतून दाखवतो मित्रांनो. आतनं बघू शकता मित्रांनो कशी गाडी. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. टाटाची छोटा हत्ती बी एस सिक्समध्ये. तुम्हाला जर नवीन लेटेस्टमधली पाहिजे असेल गाडी तर मित्रांनो ही गाडी एक नंबर आहे तुमच्यासाठी. एकदम कमीत कमी रनिंगमध्ये आहे, एम एस सव्वीसच्या पासिंगमध्ये नांदेडच्या. बाकी तुम्हाला गाडीचं कंडिशन दाखवतो कशी गाडी. गाडी आवडली असेल तर लवकर श्री गणेश मोटर्सला व्हिजिट करा. तर बाकी तुम्हाला एच टी प्लसमध्ये गाडी पाहिजे असेल तर ही गाडी दोन हजार तेवीसची फेब्रुवारी महिन्यातली गाडी एम एच पन्नासच्या पासिंगमध्ये, कराडचं पासिंग आहे. गाडीचं टायर बिर सगळे एक नंबर आहे मित्रांनो. तुम्हाला टायरची कंडिशन दाखवतो. बाकी मित्रांनो तुम्हाला गाडी आवडली असेल ती पण तरी आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. तुम्हाला कुठली गाडी घ्यायची असेल ना, Intra, V twenty, Carry, Supro तरी आपल्याकडे भेटून जातील. प्रायव्हेट गाडीमध्ये पाहिजे असेल ती पण भेटून जाईल. टोयोटाची इटस आहे. तुम्हाला बाकी आतून दाखवतो ही गाडीची कंडिशन. गाडी बघू शकते मित्रांनो कशी. तर मित्रांनो तुम्हाला ही गाडी पाहिलीच व्हिडिओमध्ये कशी ही गाडी. गाडीसुद्धा एक नंबर आहे, कमीत कमी रनिंगमध्ये भेटून जातील तुम्हाला. बाकी मित्रांनो दुसरी दोन हजार तेवीसची गाडी मे महिन्यातली. गाडीची प्राईस सांगतोय फक्त चार लाख अकरा हजार रुपये. दोन हजार तेवीसची टाटा एस गोल्ड आहे, फक्त चार लाख रुपये अकरा हजार रुपये द्यायचे आणि या गाडीचं मालक बनायचं. बरं, तर अजून चार लाख रुपयाला फायनल तुम्हाला भेटून जातील. तुम्ही गाडीची कंडिशन बघा कशी, बॉडी बिडी सगळी बांधलेली आहे गाडी तुम्हाला. गाडी एम एच पंचवीसच्या पासिंगमध्ये बघू शकता, उस्मानाबादच्या पासिंगमध्ये भेटून जातील तुम्हाला. काय तर मित्रांनो तुमचं डाऊन पेमेंट कमी असेल तीस ते चाळीस हजार रुपये भरा ह्या गाडीवरती आणि गाडीचा मालक बनायचं तीस ते चाळीस हजार भरायचं. तुमच्याकडे जर Aadhaar card, PAN card, licence, स्वतःचं घर असलं तुम्हाला एकदम कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाडी देऊ ही तुम्हाला.
बाकी दुसरी दोन हजार तेवीसचीच आहे ती, एम एच बारा पासिंगमध्ये येईल, आपलं लोकल नंबर आहे पुणे. बाकी बघू शकता दोन हजार तेवीसची गाडी, त्याची पण चार लाख अकरा हजार रुपये सांगतोय, ही तीन लाख नव्वद हजार होईल फायनल. तुम्ही गाडी बघा कशी आहे मित्रांनो, बॉडी बिडी सगळी बांधलेली आहे, टायर बियर सगळे एक नंबर आहे कंडिशनमध्ये, एकदम कमीत कमी रनिंगमध्ये भेटून जाईल तुम्हाला. गाडी जर आवडली असेल तर श्री गणेश मोटर्सला नक्की व्हिजिट करा. पुणे हडपसर शेवाडी आपला पत्ता राहणार आहे. मला आतनं दाखवतो, आतनं बघा मित्रांनो कशी गाडी, एकदम कंडिशनमध्ये गाडी, एकदम रनिंग मित्रांनो एकदम कमी आहे, गाडीचा वापरच नाही काही. तुम्हाला जर कमी रनिंग असेल तर ही गाडी घेऊ शकता तुम्ही. गाडीचा हौदा बघा मागणं कसा आहे, एकदम कमीत कमी रनिंगमध्ये भेटून जाईल तुम्हाला. दोन हजार तेवीसची मार्च महिन्यातली. बाकी मित्रांनो दुसरी दोन हजार एकोणीसची बी एस फोर आहे गाडी, दोन हजार एकोणीसची गाडी. गाडी बघू शकता एम एच बेचाळीसच्या पासिंगमध्ये बारामतीतल्या गाडी एक नंबर कंडिशनमध्ये ती पण बघू शकता. चार लाख सांगतोय किंमत, त्यातून कमी जास्त करू तुमच्यासाठी. बी एस फोर राहणार आहे गाडी मित्रांनो, तुम्हाला गावाकडे वापरायची गाडी तर ही गाडी एक नंबर आहे तुमच्यासाठी. दोन हजार एकोणीसशे ह्या अडीच ते तीन लाखपर्यंत लोन करून भेटेल आपल्या गणेश मोटर्सकडनं. बाकी बघू शकता, तुम्हाला आतनं दाखवतो, आतनं बघू शकता मित्रांनो कशी एक नंबर कंडिशनमध्ये. तुमचं बजेट कमी असेल तर ही गाडी घेऊ शकता तुम्ही. बघू शकता एम एच बेचाळीस एकवीस चाळीस ब्याऐंशी गाडी. बाकी मित्रांनो दुसरी दोन हजार बावीसची गाडी, ही गाडी एम एस सोळाच्या पासिंगमध्ये आहे, नगरच्या, अहमदनगर. तुम्ही गाडी बघा कशी आहे मित्रांनो, ही गाडी एक नंबर कंडिशनमध्ये, बॉडी बिडी सगळं बघा मित्रांनो तुम्ही. पहिली बॉडीची बघा कशी आहे, कशी आहे मित्रांनो गाडी. एम एस सोळा पासिंगमध्ये, त्याचा तीन लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगतोय आपण, त्यातून अजून पाच दहा हजार रुपये कमी जास्त करू. तुम्ही सांगितलं ना यूट्यूबवर आलं तुम्हाला कमी जास्त करून भेटेल त्या गाडीवरती पण. बघू शकता गाडी मित्रांनो. बाकी मित्रांनो दुसरी गाडी दोन हजार तेवीसची ती ऑगस्ट महिन्यातली, टाटा एस गोल्ड आहे, गोल्ड प्लस न्यू शेपमध्ये आलेली गाडी ही गाडी मित्रांनो. टायर बिर एक नंबर कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकता. बटन टायर आहे मागचं, तर दोन टायर बटन भेटून जातील. गाडीचा नंबर एम एस अकरा सातारा पासिंगमध्ये चव्वेचाळीस पंचेचाळीस चॉईस नंबरमध्ये गाडी भेटेल तुम्हाला. गाडी एकदम कंडिशनमध्ये, साडेपाच लाख सांगतोय, साडेचार लाखापर्यंत लोन करून भेटेल गाडीवरती. ऑल महाराष्ट्र लोन करून देऊ. बाकी स्क्रीनवर नंबर देतोय तेव्हा संपर्क करा. तुम्हाला त्यातली कुठली गाडी आवडली असेल ना तर या आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. बाकी पुढचा video Supro Carry diesel petrol C N जीवर राहणार आहे जितोवर, त्यामुळे तुम्हाला बघायचं असेल तर नक्की आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करून ठेवा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.